आजच्या एपिसोडची सुरुवात अद्वैतच्या खोलीत होते, जिथे तो अत्यंत काळजीने काही महत्त्वाचे पेपर्स वाचत असतो आणि कपाटातून एक फाईल काढतो. त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी महत्त्वाचं शोधल्याची घाई असते. तो खाली येतो, जिथे रोहिणी आत्या, राहुल आणि सुकन्या डायनिंग टेबलवर असतात. अद्वैत घाईत असतो आणि जाताना सुकन्याला म्हणजेच कलाला आदेश देतो, सुकन्या, आबांनी किंवा यांनी विचारलं तर सांग मी बाहेर गेलोय. ज्यावरती होकार देते. तेवढ्यात अद्वैतच्या हातून गाडीची चावी खाली पडते, जो एक मोठा अशुभ संकेत असतो आणि हे पाहून रोहिणी आत्या आणि राहुलच्या चेहऱ्यावर भीतीचे सावट येते. अद्वैत गेल्यावर रोहिणी आत्या सुकन्यावर चिडते आणि विचारते, तू किचनमध्ये काय करत होतीस? तुला इथे निरोप पोचायला ठेवलेला नाहीये. आणि राहुलही तिला सुनावतो. पण सुकन्या घाबरत नाही. ती पूर्ण आत्मविश्वासाने त्या दोघांच्या डोळ्यात डोळे घालून बोलते, सॉरी मॅडम, पण मी इथे आजोबांसाठी आली आहे. मला अद्वैत सरांनी अपॉइंट केले आणि जर माझ्याकडून चूक झाली तर ते सांगतील. पुढे एक जबरदस्त डायलॉग मारते, किंमत मिळाली की हिंमत मिळतेच आणि ती किंमत या घरच्यांनी मला दिली आहे. त्यामुळे कोणी चुकत असेल तर त्यांना जाणीव करून द्यायची हिंमत आली आहे माझ्यात. हे ऐकून दोघांचा चेहरा पडतो. पुढे अद्वैत बाहेर गाडीजवळ जातो. तिथे अचानक एक म्हातारा माणूस म्हणजे काका येतात आणि अद्वैतच्या गाडीवर हात आपटून पकडला, असा पडली असे ओरडायला लागतात. अद्वैत गोंधळतो, पण सुकन्या धावत येते आणि सांगते की हे काका तिच्याच भागात राहतात. ती त्यांना नाश्त्याचा डबा देते आणि शांत करण्याचा प्रयत्न करते, पण काका गाडीकडे बघून भीती वाटते असे पुटपुटत राहतात. हे खिडकीतून बघून रोहिणी आत्या आणि राहुल प्रचंड घाबरतात. आत्याला शंका येते की हा तोच माणूस आहे ज्याच्याकडे गाडीची नंबर प्लेट आहे, म्हणून ती राहुलला त्याला पकडायला पाठवते. इकडे अद्वैत आणि सुकन्या त्या काकांचा शोध घेऊन एका वस्तीत पोचतात, जिथे काका जेवताना दिसतात. अद्वैत त्यांच्याशी मैत्री करतो, त्यांना एक शॉल गिफ्ट करतो आणि विचारतो, फ्रेंडशिपचा रूल आहे, गिफ्टला गिफ्ट द्यायचा. तेव्हा काका खुश होऊन आपल्या बोत्यातून एक तुटलेली गाडीची नंबर प्लेट MH 09 DF 2323 काढून अद्वैतला देतात. अद्वैत सुकन्याकडे पाहतो, तेव्हा सुकन्या आपल्या पर्समधून त्या दिवसाच्या अपघातातील कलाच्या साडीचा लाल तुकडा काढते. अद्वैत ओळखतो की ही कलाचीच साडी आहे आणि पुराव्याची खात्री पडते. पुढे अद्वैत RTOमधून माहिती काढतो की गाडी निलेश सावंतच्या नावावर आहे. ती निलेश सावंतला शोधून काढतात. अद्वैतचा पॉलिसी खाका बघून निलेश कबूल करतो की गाडी जुनी झाली म्हणून त्याने काळभैरव गॅरेजला विकली. अद्वैत आणि सुकन्या गॅरेजमध्ये येतात. तिथे मेकॅनिकला दम दिल्यावर तो सांगतो की एक मुलगा आणि त्याची आई आली होती, तो तिला मम्मा मम्मा करत होता आणि त्यांनी जास्त पैसे देऊन गाडी विकली. हे ऐकून अद्वैतला रोहिणी आणि राहुलवरचा संशय पक्का होतो. अद्वैत मेकॅनिकला CCTV footage मागतो. मेकॅनिक नाही म्हणतो, पण अद्वैत झाडावरचा कॅमेरा शोधून काढतो. अद्वैत मोबाईलवर फुटेज बघत असताना त्यात अपघाताचे दृश्य दिसते, जिथे कलाला गाडी उडवते आणि ती खाली पडते. हे बघून सुकन्याला म्हणजेच कलाला अचानक जुन्या वेदनांची आठवण होते. तिला श्वास घ्यायला त्रास होतो आणि ती चक्कर येऊन पडणार असते. अद्वैत तिला सावरतो आणि प्रचंड काळजीने तिला गाडीत बसवून हॉस्पिटलला घेऊन जातो. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो.
पुढील भागात प्रोमोमध्ये दाखवतात की हॉस्पिटलमध्ये अद्वैत एका फाईलकडे बघून थक्क होतो आणि म्हणतो, 6 महिन्यापूर्वी पेशंटचा हार्ट ट्रान्सप्लांट झालाय. त्या दिवशी ॲक्सिडेंट झाला तेव्हा मीच त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. म्हणजे खरेच हृदय? ज्या व्यक्तीचा मला चेहरा बघायचा नव्हता तीच व्यक्ती मला मदत करतेय. अशा प्रकारे अद्वैतला सुकन्या आणि कलाचं हृदयाचं कनेक्शन समजताना दिसतं. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओज रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.